सईबाईंच्या पोटी जन्म झाला. पण मातोश्री सईबाई आजारी पडल्या. संभाजी महाराजांच्या दुधाचा प्रश्न निर्माण झाला. बाळासाठी आईचं दूध अमृत असतं. तोच जन्मलेल्या बाळाचा संतुलित आणि सर्वोत्तम आहार असतो. ते जीवनामृत शंभूराजांना मातोश्री सईबाई आजारी पडल्यानं पुरेसं मिळत नव्हतं. शिवाय सईबाईंची प्रकृती चिंताजनक होती. आऊसाहेब जिजाऊंनी शोधाशोध सुरू केली. जिजाऊंनाही चिंता वाटत होती. जिजाऊंना ठाऊक होतं, मातेच्या दुधाला पर्याय म्हणजे दुसऱ्या मातेचाच पर्याय. म्हणून पुरंदराच्या पायथ्याला असणाऱ्या गावांमध्ये प्रसूत झालेल्या मातांच्या चौकशीसाठी जिजाऊ साहेबांनी माणसं धाडली. त्याचवेळी कापूरहोळ गावच्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नी धाराऊ नुकत्याच प्रसूत झाल्याचे समजले. तुकोजी पाटलांना जिजाऊंनी सांगितलं. अंतोजी आणि रायाजी ही दोन मुलं धाराऊंना होती. धाराऊ बातमी मिळाल्याबरोबर पुरंदरावर आल्या आणि शंभूराजांनाही आपल्या पदराखाली घेतलं. धाराऊ शंभूराजांच्या दूधमाता बनल्या. शंभूराजांनी बाळसं धरलं. त्याच धाराऊंच्या दुधावर शंभूराजांनी बळ धरलं. दुधाईच्या दुधावर शंभूराजे लहानाचे मोठे झाले. मातोश्री सईबाईंचे पाच सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी निधन झाले. पण शंभूराजांच्या पालनपोषणाची किंचितही हेळसांड झाली नाही, कारण दुधाई वीर धाराऊ माता.